तिकडे क्लिअर झाला अजून. हा बघा मोर बघा, हे पळाला. माऊलीचा पाऊस पाणी पडायला लागलं, इतका जोरात पाऊस पडतोय. नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मे महिन्यातील गावाकडची मज्जा ही सिरीज चालू आहे आणि आज तारीख आहे 16 मे. आणि 16 मे म्हटलं की खूप कडक ऊन असतं, दुपारी बाहेर पडू शकत नाही. आणि आता वाजले संध्याकाळचे साधारण 4 आणि आताच तुम्हाला वातावरण दाखवतो मी. बघा किती पावसाचे मोठे मोठे थेंब पडत आहेत आणि ढगं बघा किती जमलेली आहेत, अक्षरशः काळं केलेलं आहे.
आणि सगळी वाडीवांची पूजा आहे.
तिकडे क्लिअर झाला अजून. वारा पण सुरू झालेला आहे बघा, झाडं बघा किती जोरजोर हलत आहेत. हे बघा ढगं भरून आलेले आहेत, पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि हा जून महिना नाही आहे तर मे महिना आहे आणि संपूर्ण कोकणातच 2 दिवस पाऊस पडतोय. काही ठिकाणी काल पडला, परवा आमच्याकडे पडला होता, आज पुन्हा आमच्याकडे पडतोय. ढगं पूर्ण भरून आलेले आहेत बघा, पूर्ण पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. वारा जोरात सुटलेला आहे, सोसाट्याचा वारा सुटलेला आहे आणि त्यामुळे लाईटही गेलेली आहे. आणि हा बघा, हा आहे सोनचाफा आणि सोनचाफा बघा किती जोरात चालतोय. सोबत आमच्या गेटवरची आमची जी मधुमालती वेल आहे ती बघा कशा प्रकारे हलतेली आहे. सदाफुली बघा, सदाफुली कशा बहरलेली आहे आणि आता पाऊस पडतोय त्यामुळे आणखीनच बहर येणार आहे तिला. आणि तुळस बघा, हा तुळशीचं वृंदावन जे आहे ते मी स्वतः तयार केलेलं आहे. आणि तुळस बघा भर उन्हाळ्यामध्ये किती भरगच्च पाण्याने भरलेली आहे. काही झाडं लावलेली आहेत त्यामध्ये, जास्वंदीची आहेत, तगरीची आहे, आबोली आहेत तिकडे समोर. आणि या कॉर्नरला जे झाड दिसतं उंच उभं ते आहे आपलं जे बेलाचं. आणि आबोलीची झाडं, आबोलीची आधी खूप झाडं होती पण गेल्या पावसाळ्यात कुजली, त्यामुळे आज यावर्षी पावसाळ्यात पुन्हा लावायचे आहेत गेटच्या दोन्ही बाजूला. इकडे या साईडला हे झाड होतं आधी कण्हेरीचं, पण ते आयडिया नाही कशामुळे मेलं, पण पूर्णपणे सुकलेलं आहे. यावर्षी पुन्हा तिथे नवीन झाड लावावं लागेल. त्याशिवाय हे इकडे आहेत शंकासुराची झाडं, मस्त फुलं येतात त्याला, वर्षभर फुलं येत असतात. पुढे तिकडेही आहे आणि खाली अबोली सदाफुली आहे. या शंकासुरामध्ये गुलाबी व्हेरायटी आहे, त्याची मी रोपं तयार केलेली आहेत, तीही यावर्षी पावसाळ्यात लावली. तिकडे खाली रामफळाचं झाड आहे, ते आता एक वर्षभरात फळं द्यायला सुरुवात होईल. फुलं आलेली आहेत ऑलरेडी त्याच्यावर. आणि वातावरण बघा, मस्त वातावरण आहे. समोरचा डोंगर बघा. तर पावसामुळे मस्त वातावरण झालेलं आहे आणि सगळे जी झाडं वगैरे लावलेली आहेत, उन्हाळ्यामुळे खूप तापली होती आणि त्यामुळे आता एकदम हिरवगार प्रसन्न वातावरण झालं आहे. ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या घराच्या आजूबाजूला कशी सगळी झाडं लावलेली आहेत आणि आता कशी मस्त हिरवेगार झालेली आहेत. पाण्यामुळे, पाऊस पडल्यामुळे खूप जसा एक झाडांनाही थोडा जोम मिळाला आहे आणि मस्त दिसत आहेत झाडं, सगळी प्रसन्न वाटत आहेत. तेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याशिवाय आमच्या गावामध्ये एक पाळलेला मोर आहे आणि तो पावसामुळे तो आलेला आहे आमच्या अंगणामध्ये, तर त्यालाही मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती मोठा पिसारा आहे. काही वर्षापूर्वीपासून, बऱ्याच वर्षापासून आहे तो आमच्या गावामध्ये, पण आधी त्याची पिसं एवढी पसरलेली नव्हती, लहान होती पिसं आणि काहींना तर वाटायचं तो लांडोर आहे. पण आता जसं जसं वय वाढलेलं आहे, मोठा होत गेलेला आहे आणि त्याची पिसारा जो आहे मागचा खूप छान पसरलेला आहे. त्यावर क्लिअर कट जे आपण मोर पिसे आपण घेतो बाजारांमध्ये, त्यावर जे डिझाईन असते ती क्लिअर कट त्याच्या पिसारावर दिसू लागलेली आहे. डोक्यावरचा जो तोरा आहे तो क्लिअर कट दिसत आहे. मानेभोवती जो कलर असतो, मोरपिसी कलर आपण ज्याला म्हणतो, तो कलरही मस्त छान उठून दिसतोय. तर त्याला प्रयत्न करतो मी जितका जवळ जाता येईल तितका जवळ जाऊन त्याला शूट करण्याचा मी प्रयत्न करतो. हा बघा मोर बघा, हे पळाला. मी वरच येत होतो तर तो उडी मारत त्याने. तर आता घराच्या बॅक साईडला जातो, मंगिलदार म्हणतात गावी, मंगिलदारी जातो आणि मंगिलदारी तुम्हाला दाखवतो कसं वातावरण आहे. पावलीचा पाऊस, पाणी पडायला लागले, इतका जोरात पाऊस पडतोय.
हे जे आहे पाटी वगैरे होती ती झाकून ठेवलेली पावसामुळे भिजू नये म्हणून. आणि हे आपल्या मशीन्स आहेत, बॉयलर्सच्या मशीन्स आहेत, कॅन्सर प्रोसेसिंग. त्याशिवाय इथे कढीपत्ता झाड आहे, आवळ्याचं झाड आहे. आवळ्याच्या झाडावर पॅशन फ्रूटची वेल भरपूर पसरलेली आहे. हे बघा, ही पॅशन फ्रूटची वेल आहे आणि भरपूर फळं आहेत त्याच्यावर. पाऊस थांबेल त्यावेळी मी दाखवेन तुम्हाला. तर माझ्या मागे तुम्हाला जे झाड दिसतं त्याच्यावर पॅशन फ्रूटची वेल सोडलेली आहे मी, गेल्या वर्षीच लावली होती आणि मस्त पसरले, खूप पसरले. अगदी ते आवळ्याचं राय आवळ्याचं झाड आहे त्यावर राज्य करते म्हणायला लागेल. राय आवळ्यावर सप्रेस करून टाकलं आहे आणि पूर्ण त्याच्यावर पसरले आहे. आणि बॅक साईडला ते मोठं जे झाड आहे ते आहे जंगली जे गोल आवळा असतो त्याचं झाड आहे आणि त्याच्यावरती गेलेले आहे वेल. आणि आजच मी सकाळी एक त्या झाडावर फळ गेलं होतं पॅशन फ्रूटचं, ते काढलं. थोडं पिकलं होतं, खाली तरवा जाळल्यामुळे थोडं हे झालं होतं, आकुंचन पावलं होतं, पण फळं आतून चांगलं होतं. आणि आजच सकाळी कट करून त्याच्यामधून पॅशन फ्रूटचा सरबत बनवून प्यायलो, खूप छान लागलं होतं. पाऊस थांबेल त्यावेळी दाखवेन, त्याच्यावर बरीच फळं आहेत त्याच्यावर अजून, आणि आहे अजून आठवडाभर आहे, त्यामुळे तो त्यावेळी पिकतील फळं आणि त्यांचं सरबत बनवून त्यांचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे पॅशन फ्रूटचं सरबत बनवतात ते. तो आता हा व्हिडिओ मी ॲक्च्युली प्लॅनमध्ये नव्हता, पण जसा पाऊस आला तसं मला वाटलं की तुम्हाला दाखवावं की मे महिन्यात, जून महिन्यात, जुलै महिन्यात फील येतो आहे गावी राहून. आणि आता मस्त भजी वगैरे बनायचा मूड झालेला आहे, चहा वगैरे गरम गरमागरम आणि सोबत भजी. बघू आता प्रयत्न करतो काय बनवता येतं काय आहे. बेसन वगैरे आणलेलं आहे. भजी बनवायला कांदे बटाटे असतातच घरी, त्याशिवाय ओव्याची पानं आहेत. ओव्याचं मस्त झाड झालेलं आहे माझ्याकडे. एक फांदी आणून लावली होती मी कल्याणहून आणि आता मस्त त्याचं जंगल झालेलं आहे. अक्षरशः त्यातली बरेच पानं तोडून तोडून टाकावी लागतात कारण खूप पसरतं ते. शिवाय काढणारं कोण नसते इकडे गावी, त्यामुळे काढून फांद्या फेकून द्याव्या लागतात. थोडं आहे बऱ्यापैकी ठेवलेलं आहे. त्याची भज्या बनवून खाल्ल्या आम्ही बटाट्याच्या आणि ओव्याच्या पानाच्या. आणि आता थोडा पाऊस पडला त्यामुळे मूड झाला आहे मस्त. आता भज्या बनवून मस्त खाऊ, बटाट्याच्या, कांद्याच्या आणि खास ओव्याच्या. ओव्याची चव जी आहे पाण्याची भज्याची मस्तच लागते. तो हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. तर दाखवण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे पाऊस आहे, कसं वातावरण पडतं. मेमध्ये पाऊस आहे, अवकाळी पाऊस म्हणावा लागेल, पण वातावरण एकदम थंड करून टाकलं. खूप उन्हाळा होता दुपारी, तर असं की बाहेर बसू शकत नाही, चालू शकत नाही विदाऊट चप्पल, इतकं तापलं होत्या लाद्या. पण पूर्ण आता वातावरण बदलून गेलेलं आहे, पावसाळ्यासारखं वातावरण वाटायला लागलेलं आहे ॲक्च्युली. त्यामुळे आता जर पाऊस आता थांबणारच आहे, आता काही कंटिन्यूस पडणार नाही आहे, त्यामुळे उद्यापासून पुन्हा उकडावं लागेल. पण थोडाफार थंडगार वातावरण तयार झालेलं आहे, थोडं बरं वाटतं आहे आणि हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला माहितीच आहे मे महिन्यातील गावाकडची मज्जा ही सिरीज चालू आहे, पण त्यानंतर जुलैमध्ये खूप मोठी travel सिरीज येणार आहे उत्तर भारतातली आणि त्यामधील पहिलं स्थळ मी आज सांगणार आहे. पहिलं स्थळ आहे अयोध्या. हो, आपण कल्याणहून अयोध्येसाठी प्रयाण करणार आहोत. उत्तर भारतातील उत्तर प्रदेशातली ही travel सिरीज आहे आणि 3-4 स्थळं आपण जे खूप मोठे हिंदू धर्मातील धार्मिक स्थळं आहेत त्यांना आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्यातील पहिलं स्थळ असणार आहे अयोध्या. आणि त्यामुळे आतापासून आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढची स्थळे आहेत ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक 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 मी डिस्क्लोज करत जाईन. तर हा व्हिडिओ इथे संपवतो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.